Vidarbha Pandhari अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतोय. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत, असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. रविवारी आषाढी एकादशी असल्यानं भाविकांची पावलं शेगावकडे वळाली. पहाटेपासून शहर आणि मंदिर परिसर भाविकांनी गजबजून गेल्याचं पाहायला मिळालं. यावेळी भाविक नेमकं काय म्हणालेत पहा.
मी शुभम पवार, बुऱ्हाणपूरहून आलेलो आहे. आम्ही पंढरपूर आमचं खूप लांब पडतं आणि पंढरपूर आम्हाला वारी करायला जाता येत नव्हती. त्याकरता आम्ही इथं गजानन महाराजचे दर्शन करायला काल रात्री इथं आलेलो आहे. आम्ही रात्री इथं रातभर थांबले हॉटेलावर आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. एकदम फार व्यव चांगली व्यवस्था आहे इथं.
काय साकडं घातलं?
आम्ही हे साकडं घातलं देवाला की सर, आपण हिंद आपण हिंदू लोक आहे, सर्वे भवन्तु स सुखिनः सर्वे सन्तु निरामया. त्या भावनाने आपण सर्वांकरता कल्याणची गो मांग केली देवाला आणि सर्वांचं सर्व भलं.
एकादशीनिमित्त आम्ही अ, पंढरपूरला जाऊ शकलो नसल्यामुळे प्रति पंढरपूर श्री गजानन महाराज शेगाव येथे लातूरहून औसा तालुका येथे दर्शनासाठी आलेलो आहेत मी आणि आमचे मित्र. आज इथले दर्शन घेऊन पंढरपुराचं दर्शन झालं असं आम्ही मानतो आणि इथले पूर्ण अ, शेगाव गजानन महाराजाची स्वच्छता, इथलं सगळं हे पाहून आम्हाला एकदम खूप चांगलं वाटलं. इथली शिस्त, इथली सर्व अ, इथलं व्यवस्थापन, इथलं सगळं कामकाज, या सर्वांचं आम्हाला अ, एकदम अ, मनाला भाव असं अ, बळीराजा सर्व सुखी ठेवावं, सर्व शेतकरी राजांना, जनतेंना सुखी ठेवावं असे आम्ही साकडं घातलं गजानन महाराजांना.
काय साकडं घातलं?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.